अकोल्यात सध्या पोलीस आरोपींना धडा शिकवण्यासाठी सार्वजनिकरित्या माफी मागण्यास भाग पाडत आहे. त्याचप्रमाणे शहरातील तापडिया नगरमध्ये 2 ते 3 दुकानांची तोडफोड करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आरोपी धीरेंद्र उर्फ कल्लू तिवारीला या संदर्भात अटक करण्यात आली आहे. यासह त्याची धिंडही काढण्यात आली. शहरातील रामदासपेठ पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या तापडिया नगरमध्ये आरोपी धीरेंद्र उर्फ कल्लू तिवारीने अचानक दुकानावर हल्ला केला, सामानाची तोडफोड केली आणि काही व्यापाऱ्यांकडून पैसेही मागितले. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. माहिती मिळताच रामदासपेठ पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून आरोपीला रंगेहात अटक केली आणि पोलीस ठाण्यात नेलं. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. त्यानंतर पोलिसांनी आरोपी कल्लूला त्याच दुकानासमोर नेलं आणि त्याला धडा शिकवण्यासाठी त्याची धिंड काढली. या दरम्यान आरोपीला हात जोडून आणि कान धरून सार्वजनिक ठिकाणी नागरिकांची माफी मागण्यास भाग पाडण्यात आलं. या कारवाईचा उद्देश परिसरातील दहशतीचं वातावरण संपवणे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा संदेश देणे असल्याचं सांगण्यात येत आहे.